नमस्कार मित्रांनो, आता मी राज्य निवडणूक आयोगाच्या ऑफिसला भेट दिलेली आणि त्यांना एक पत्र दिलेलं आहे. त्याच्यामध्ये आम्ही निवडणूक आयोगाला काही मौलिक आणि विधायक अशा सूचना केलेल्या आहेत. या भारतामध्ये काही महि आठवड्यापूर्वी मतचोरीचं एक मोठं प्रकरण उघड झालं होतं आणि त्याच्यामुळे खूप मोठी धांदली उडली होती. अर्थात निवडणुकीत धांदली झाल्यामुळे ते हे सगळं प्रकरण झालं आणि म्हणून पारदर्शी आणि सर्वांना सोबत घेता येतील अशा निवडणुका कशा होतील या संदर्भात आम्ही निवडणूक आयोगाला एक पत्र दिले आणि त्या पत्रामध्ये काय सांगितले हे प्रेक्षकांना सांगणं मला योग्य वाटतं. पहिलं म्हणजे या भारतात राहणाऱ्या, महाराष्ट्रात राहणाऱ्या प्रत्येक तरुण तरुणी त्याचं अठरा वर्ष वय कंप्लीट झालं की ऑटोमॅटिकली त्याचं मतदान कार्ड निघलं पाहिजे आणि त्याला ते घरपोच इलेक्शन कमिशननं पाठवलं पाहिजे, नंबर एक. नंबर दोन, एखादी व्यक्ती एखाद्या गावात राहते आणि कामधंद्यानिमित्त एखाद्या शहरामध्ये येते आणि शहरामध्ये ती आली, कोणत्याही शहरात कामानिमित्त जाऊ, ज्या ठिकाणी ती राहते त्या ठिकाणी सहा महिने पूर्ण झाल्याबरोबर त्यांचं ऑटोमॅटिकली ते वोटिंग कार्ड ते ज्या ठिकाणी राहतात त्या ठिकाणी ट्रान्सफर झालं पाहिजे, जसं की इतर युरोपियन देशामध्ये ही पद्धत आहे त्याप्रमाणे. तिसरं की निवडणुकीची प्रक्रिया पार पडत असताना एका दिवसामध्ये मतदान न घेता निवडणुकीचा एक दिवस न ठेवता निवडणूक आठवडा ठेवला पाहिजे. एक दिवस निवडणूक ठेवली तर मतदाराची पळवापळी होते आणि मतांची पळापळी, म्हणजे मतदाराची पळापळी होते, मतदा मतदानाची पळवापळी होते आणि कुणी आजारी असेल, कुणी परीक्षा असेल, कुणी गावाला गेलेलं असेल, कोणाचं काही अर्जंट काम असेल, त्याच्यामुळे ते त्या एका दिवसात येऊ शकले नाहीत तर मतदान करण्यापासून ते वंचित राहतात. असं न करता याला पर्याय म्हणून निवडणूक एका दिवसात न घेता एक आठवड्याची घ्यावी. वन डे इलेक्शन न घेता वन वीक घ्यावं. परदेशामध्ये अशा प्रकारच्या पद्धती आहेत की सात दिवसामध्ये लोक त्यांच्या सोयीनुसार काळ वेळ पाहून मतदानाला जाऊ शकतात. नंतर चौथी आम्ही सूचना अशी केलेली आहे की एका व्यक्तीला एकाच ठिकाणी मतदान देण्याचा अधिकार असावा. बऱ्याचशा लोकांची दोन दोन तीन तीन मतदान कार्ड काढलेले असतात आणि त्या त्या ठिकाणी ते मतदान करतात. असं न करता त्या व्यक्तीला ही चॉईस दिली पाहिजे की तुम्हाला मतदान कार्ड नक्की कुठे ठेवायचे आणि त्या ठिकाणी ते ठेवून त्यांनी त्याच ठिकाणी ते मतदान करावं. जर कोणी दुबार मतदान केल्याचं लक्षात आलं त्याला एक वर्षाची शिक्षा द्यावी, तिबार केलं तर त्याला दोन वर्षाची शिक्षा द्यावी आणि चार बार जर त्यांनी केलं तर त्याला डिबारच करून टाकावा, भविष्यामध्ये कोणतंही मतदान करता येणार नाही आणि शिवाय त्याला चार वर्षाची शिक्षा ठेवली पाहिजे बोगस वोटिंग करणाराला. पाचवी आम्ही जी सूचना दिलेली आहे की जे लोक मतदानाला जाणीवपूर्वक दांडी मारतील आणि कोणतंही सबळ कारण न देता गैरहजर राहतील अशा लोकांना पाच ते दहा हजार रुपये दंड सरकारने केला पाहिजे मतदानाला दांडी मारणाऱ्या लोकांना. सहावी आम्ही सूचना अशी केलेली की निवडणुकीवेळी जे काही रॅली निघतात, पोस्टर वगैरे लावले जातात, याच्यावरती बंदी आणली जावी. याच्यातून स्वच्छ भारत अभियानाला तडा जातो, म्हणजे सरकार जे सांगतंय त्याच्या धोरणालाच हरताळ फासला जातो. त्यामुळे रॅल्या काढणं, फ्लेक्स लावणं या सर्वांवरती बंदी केली पाहिजे. आणि सातवी सूचना आमची अशी आहे की जर काही लोकांना फ्लेक्स लावायची इच्छा असेल तर शासनाने, निवडणूक आयोगाने त्यांना काही राखीव जागा करून द्याव्या आणि त्या ठिकाणी सर्वच पक्षाचे आणि सर्वच उमेदवारांच्या एका विशिष्ट साईजमध्ये त्या उमेदवाराचा फोटो, त्याच्या पक्षाचं नाव, त्याचा मतदारसंघ आणि त्याचा फोन नंबर जे काय असेल ते एवढीच त्याला, म्हणजे त्याचं नाव, पक्षाचं नाव आणि चिन्ह या तीन गोष्टी, त्या उमेदवाराचं शिक्षण असे एक छोटंसं लिहिण्यासाठी त्याला जागा आणि सर्वांना समान साईजची, समान आकाराची आणि एकाच ठिकाणी, मग ते रेल्वे स्टेशनच्या बाहेर असेल, एस टी स्टँडच्या बाहेर असेल, मार्केटमध्ये असेल, हे निवडणूक आयोगाने ठरवायचे. म्हणजे काय होईल की गरीब उमेदवारांना सुद्धा प्रचाराची समान संधी मिळेल आणि कुठेही शहर विद्रूप होणार नाही. आणि जे लोक शहर विद्रूप करतील त्यांना मतदानातून बाद केलं पाहिजे, अशा प्रकारची पण आम्ही एक मौलिक सूचना निवडणूक आयोगाला दिलेली आहे. आणि पुढची सूचना आम्ही दिलेली आहे आठवी, की मतदार जे काही निवडणुकीला मतदान करतोय त्याची वोटर स्लिप ही व्हॉट्सअप आणि त्याच्या टेक्स्ट मेसेजमध्ये किंवा ईमेलला पाठवली जावी. कारण हे वोटर स्लिप वाटण्याच्या नावाखालीच मोठमोठे धनदांडगे पक्ष लोकांच्या घरापर्यंत जातात आणि त्यांना चिन्हासकट ते वोटर स्लिप वाटतात. तर हे वोटिंग स्लिप वाटायचं काम बी एल ओचं असतंय, म्हणजे जे तिथले जे बूथ लेवल ऑफिसर असतात ते सरकारी लोकांचं काम असतंय. ते काम न करता फक्त आपले गुळाच्या गणपतीसारखे बसून राहतात आणि मग खाजगी पक्ष किंवा इतर जे धनदांडगे पक्ष त्याचा गैरफायदा घेऊन आपापले मोठ्याच्या मोठं टोळकं तयार करून ते घरोघरी त्या स्लिप वाटायला पाठवतात, त्यातून दबावगट तयार होतो. तर ह्या स्लिपा वाटायचं काम निवडणूक आयोगाच्या कर्मचारी असते त्यांनीच ते करावं आणि हे कागद वापरण्यापेक्षा डिजिटल करावं. प्रत्येकाला व्हॉट्सअपला, ईमेलला किंवा मेसेजला ते त्यांची वोटर स्लिप आली पाहिजे की माझा बूथ नंबर काय, पोलिंग नंबर काय, हे सगळं त्यांना तिथं घर बसल्या कळलं पाहिजे. <clears throat> नवी सूचना आम्ही अशी दिलेली आहे <coughs> की जे लोक निवडणुकीला उभे राहतील, अपक्ष असतो, छोटे पक्ष असतो, मोठे पक्ष असतो, या सर्वांच्या जाहीर सभा या इलेक्शन कमिशननीच आयोजित कराव्या, विशिष्ट ठिकाणी विशिष्ट वेळ ठेवावा आणि त्याच्यामध्ये लॉटरीने चिठ्ठ्या काढाव्या. आणि समजा वीस उमेदवार उभे असतील तर प्रत्येकाला पाच पाच मिनिटं बोलायला द्यावं. कोण पहिलं बोलेल, कोण शेवटी बोलेल, हा क्रम सगळा तिथे लॉटरीमध्ये निघेल, जेणेकरून त्या मतदारसंघातील सर्व नागरिकांना आपण ज्यांना मत देणार आहे ते कोण कोण येतं, मग ते मुखवटे आहेत का खरोखरच उमेदवार आहेत का, त्यांची क्षमता काय आहे, त्यांचं विजन काय, हे नागरिकांना कळलं पाहिजे. पाच मिनिटात जो आपलं मत मांडू शकतो तो पाच वर्ष राज्य करायच्या लायकीचा आहे किंवा नाही हे ठरवण्याचं विजन त्या उमेदवारांनी त्याला द्यायचे, त्या मतदारांसमोर मांडायचे, जेणेकरून सर्वसामान्य उमेदवार सुद्धा चांगल्या सभा घेऊ शकतात. हल्ली लोक सभेला येत नाहीत, विकत आणावे लागतात, मजूर अड्ड्याला आणावे लागतात, पाचशे रुपये हजार रुपये देऊन रिक्षा करून समोसे खायला घालून रात्रीभर पिण्याची व्यवस्था काही ठिकाणी करावी लागते, काही ठिकाणी गाण्याची व्यवस्था करावी लागते, काही ठिकाणी जाण्याची व्यवस्था करावी लागते आणि अशामुळे सगळे घोटाळे होत आहेत. त्यामुळे <coughs> इलेक्शन कमिशननीच प्रत्येक मतदारसंघामध्ये असं दोन दोन तीन चार चार पॉकेटमध्ये सभा आयोजित कराव्या, ज्या ज्या नागरिकांना ऐकायची मतं त्या सगळ्यांनी तिथे यावं, कुणी पहिलं बोलावं कुणी नंतर बोलावं, ह्याला लिमिट्स असतील. लॉटरीनुसार प्रत्येकाने आपापली मतं मांडली की लोकांना एकाच ठिकाणी, आणि त्याचं लाईव्ह प्रक्षेपण पण सगळ्यांनी करावं की आपले जे भावी आमदार आहेत, भावी नगरसेवक आहेत, भावी सरपंच आहेत, हे काय त्यांची योग्यता काय, पात्रता काय, हे सगळं लोकांना कळून येईल. <clears throat> आणि नियम असाच करूया, ज्याला येत नाही भाषण त्याला देऊ नये राशन. कारण तुम्ही तुम्ही पालिकेमध्ये जाणार, तुम्ही जो मत मांडू शकत नाही त्याला मत देऊन करायचं काय, ज्याला मतच मांडता येत नाही त्याला मतच द्यायचं नाही, अशा प्रकारचा एक निकालापर्यंत लोकांना येता आलं पाहिजे. आणि दहावी सूचना मी केलेली आहे की भविष्यात ज्या काही शासनाच्या योजना राबवल्या जातील त्यासाठी निवडणुकीत केलेल्या मतदानाची चिठ्ठी हा पा पुरावा गृहीत मानला जावा. ब्राझीलसारखा देश आणि अनेक देशांमध्ये अशा योजना आहेत की जिथे तुम्ही मतदान केलं असेल तरच तुम्हाला शासकीय योजनांचा लाभ घेता येतो. जे मतदानाला दांडी मारतात तेच सल्ले द्यायला पुढे असतात आणि तेच मोठमोठ्या टीका करतात लोकशाही प्रक्रियेवरती, इलेक्शनमध्ये हे झालं ते झालं वगैरे, असं व्हायला पाहिजे तसं व्हायला पाहिजे. पठ्ठ्यांनो, पहिले तुम्ही मतदानाला तर येत चला. आणि म्हणून जे मतदानाला येतील त्यांनाच सरकारचे जे काही योजना असतील, सोयी असतील, सवलती असतील, शासनाचे काही आणखी प्रोजेक्ट्स असतील, प्रकल्प असतील, त्याच्यामुळे त्यांना सहभागी करून घेता येईल. अशा प्रकारच्या दहा मौलिक सूचना आम्ही आज इलेक्शन कमिशनला दिलेल्या आहेत. तर मला वाटतं की इलेक्शन कमिशननी याचा सहानुभूतीपूर्वक विचार करतील अशी आमची विनंती आणि त्यानुसार या येणाऱ्या भविष्यातील सर्व निवडणुका ह्या पारदर्शी होतील, कुठेही मतांची चोरी होणार नाही, म उमेदवारांची हेराफेरी होणार नाही, मतदाराची पळवापळी होणार नाही आणि लोकांचा भ्रम निराश होणार नाही, याच्यासाठी आम्ही या सूचना दिलेल्या आहेत. धन्यवाद.